Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या the problem of रुपीच्या शंभरी निमित्त लंडन येथे परिषद. मराठी अर्थशास्त्र परिषद महाराष्ट्र आणि सायास सहकारी संस्था पुणे यांच्यातर्फे the problem of rupee जागतिक आणि शतकोत्तर परिषदेचे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे 11 जून रोजी आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 11 जून 1923 रोजी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये Problem of the Rupee, Its Origin, Its Solution या विषयावर प्रबंध सादर करून DScची पदवी संपादित केली. या प्रबंधामुळे भारताच्या रुपयाच्या समस्येबरोबरच भारतीय अर्थव्यवस्थेतील जवळपास 17 विषयांचा उहापोह केला गेला होता. 2023मध्ये या घटनेला 100 वर्ष पूर्ण झाले आहेत. या 100 वर्षातील आर्थिक प्रश्नांचा इतिहास, वर्तमान आणि भूगोल यावर भाष्य करून पुढील 100 वर्षाकरिता विचार करण्यासाठी एक छोटेसे पाऊल टाकण्याचे उद्देशाने मराठी अर्थशास्त्र परिषद महाराष्ट्र आणि सायास सहकारी संस्था पुणे यांच्यातर्फे प्रॉब्लेम्स ऑफ the rupee या विषयावर जागतिक आणि शतकोत्तर परिषदेचे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे 11 जून 2024 रोजी आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक रवींद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट विजया खोपडे, डॉक्टर संध्या नारखेडे, डॉक्टर मेघना लोखंडे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना चव्हाण म्हणाले, या परिषदेसाठी भारतातील विविध विद्यापीठांचे प्राध्यापक, विषयतज्ज्ञ, शासन प्रशासनातील उच्च अधिकारी, न्यायव्यवस्थेतील नामवंत न्यायाधीश, वकील आणि भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल आस्था बाळगणारे सर्वसामान्य लोक स्वखर्चाने उपस्थित राहणार आहेत. साधारणतः भारतातून 35 आणि जागतिक पातळीवरील 25 लोकांचा सहभाग या परिषदेत असणार आहे. या परिषदेत भारतातून रवींद्र चव्हाण, डॉक्टर केशव पवार, डॉक्टर गजानन पट्टेबहादूर, डॉक्टर सजोय रॉय तसेच परदेशातील लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधील डॅनियल फाईन, डॉक्टर जिरेमी स्विगेलर आणि डॉक्टर फ्रान्सिस्को मुनेज हे विविध विषयांवर मार्गदर्शन करणार आहेत. भारतीय अर्थव्यवस्थेवर भाष्य करण्यासाठी 10 थीमची निवड करून भारतातील नामवंत 50 विद्यापीठांना आणि परदेशातील 50 विद्यापीठांना शोधनिबंध लिहून पाठवण्यास सांगितले होते. आजपर्यंत 15 संशोधकांनी विविध विषयांवर आपले शोधनिबंध लिहून परिषदेत सादर करणार आहेत. याशिवाय रिझर्व्ह बँक, नाबार्ड, इतर बँकांचे वरिष्ठ अधिकारी, अर्थतज्ज्ञ आणि वित्तीय संस्थातील मान्यवर या थीमर्स शोधनिबंध पाठवित आहेत. तसेच यापैकी काही तज्ज्ञ या परिषदेत ऑनलाईन मार्गदर्शन करणार आहेत.
या परिषदेचे फलित म्हणून साधारणतः ऑक्टोबर 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये प्राप्त झालेल्या शोधनिबंधांचे आणि परिषदेमध्ये तज्ज्ञ व्यक्तींनी केलेल्या भाषणाचे संकलन करून पुस्तक रूपाने ते ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसतर्फे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 100 वर्षापूर्वी भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया रोवण्यासाठी प्रॉब्लेम ऑफ the rupee या निमित्ताने केलेल्या योगदानास श्रद्धासुमनांची आदरांजली म्हणून आम्ही ही परिषद आयोजित करीत आहोत, असेही चव्हाण यांनी सांगितले.